कधी आयुष्य थांबतं तर कधी आयुष्य चालतं, तर कधी आयुष्य आपल्याला धक्का देऊन काहीतरी शिकून जातं. म्हणजेच प्रत्येक क्षणाक्षणाला एक नाव आहे, त्यालाच आपण अनुभव असं म्हणतो. तर नमस्कार मंडळी, मी आहे ऋषिकेश शिरोळे. स्वागत आहे तुमच्या एक नवीन धमाल व्हिडिओमध्ये. आता अनुभव म्हणजे काय? अनुभव म्हणजे आपण आपल्या आत म्हणजे ज्या साठवलेल्या ज्या गोष्टी आहे त्यालाच आपण अनुभव असं म्हणतो. प्रत्यक्ष साठवलेल्या गोष्टी. आता ज्या गोष्टी असतील आयुष्यातल्या ज्या आपल्याला काहीतरी शिकून जातात, आपल्या मनात तयार होणारी भावना, आपल्या मनात तयार होणारी शिकवण किंवा आपल्या मनात तयार होणारी समज, तिलाच आपण एक अनुभव असं म्हणतो. तर मंडळी, तर आज ह्या व्हिडिओमध्ये अनुभव हा एक सुंदर टॉपिक आज आपण पाहणार आहोत. तर अनुभव ही कधीही न पूर्ण होणारी गोष्ट आहे. अनुभव ही कधीही न पूर्ण होणारी गोष्ट आहे. आता फॉर एक्झाम्पल, एक लहानसा मुलगा आणि एक अशी वृद्ध व्यक्ती, जी लहान व्यक्ती जोपर्यंत ती म्हातारी होत नाही, म्हातारी होऊन जेव्हा ती एक्सपायर बी होते ना, तोपर्यंत तिच्यात पूर्ण अनुभव येतच नाही. म्हणजे अशी कोणतीही गोष्ट घ्या, तिच्यात असा अनुभव आलेला आहे असं. म्हणजे अनुभव कधी हा गोड असतो, तर कधी हा तिखट असतो, तर हा कधी आंबट असतो. म्हणजेच प्रत्येक अनुभवाचं एक वेगळं स्थान असतं. कोणी जो अनुभव आहे संघर्षातून घेतं, कोणी प्रेमातून घेतं, तर कोणी एकटेपणातून घेतो. प्रत्येकाच्या वाट्याला एक नवीन संघर्ष आहे. म्हणजे प्रत्येक माणूस एक नवीन संघर्षातून एक नवीन अनुभव घेत असतो. प्रत्येकाचा प्रवास वेगवेगळा असतो. त्याच्यामुळे अनुभव हा कसा येतो? कोणी म्हणतं की माझ्यावर वाईट वेळ चालू आहे. आता त्याच्यावर वाईट वेळ नाही चालू आहे, त्याच्यावर वाईट काळ चालू आहे. आणि त्या वाईट काळातला जो अनुभव आहे ना, तो अनुभव फार चांगला असतो. तो अनुभव घ्या. आणि आपण काय करतो, वाईट वेळ आली किंवा असा एखादा वाईट काळ आला तर आपण ती गोष्ट तिथल्या तिथं सोडून देतो. पण तो एक अनुभव आहे. तो अनुभवाला तुम्ही हे करा, जाणा की अनुभव म्हणजे, आणि तो अनुभव तुम्ही दुसऱ्यांना शेअर करा. आता मोटिवेशनल स्पीकर वेगवेगळ्या ठिकठिकाणी जाऊन वेगवेगळे अनुभव सांगतात, ते स्वतःचे सांगतात, ते दुसऱ्यांचे सुद्धा अनुभव शेअर करतात, त्या स्टेजवर त्या ठिकाणी शेअर करतात. आता विचार करा, प्रत्येक माणसाने स्वतःचे अनुभव लिहायला सुरुवात केली तर डायरी सुद्धा किंवा ते पुस्तक सुद्धा किंवा ते पान सुद्धा कमी पडेल, इतका अनुभव असतो. आता फॉर एक्झाम्पल, एखादं शालेय जीवनातलं पाहूया. एखादा शिक्षक जेव्हा एखाद्या शाळेत शिकवतो, तो पहिले धडा शिकवतो, मग त्याची परीक्षा घेतो. पण जीवनात अनुभव पहिले आपली परीक्षा घेतो, मग धडा शिकवतो. त्यालाच आपण अनुभव असं म्हणतो. आता कोणी म्हणतं की अनुभव आपल्याला एक्झॅक्टली भेटतो तरी कुठून? मी म्हणतो अनुभव ही अशी गोष्ट आहे जी ना आपल्याला कधी मोजता येते, ना कधी शिकवली जाते, ना कधी आपल्याला ती कुठं पाहायला भेटते. अनुभव ही स्वतः आपण आपल्या आयुष्यात पाहतो, जगतो, अनुभवतो, समजतो की अनुभव म्हणजे राहते तरी काय. अनुभव म्हणजे एक आपल्या आयुष्यातला एक आरसा, जो कधी सुख देतो तर कधी आपल्याला तो दुःख देतो.
त्यालाच आपण अनुभव असं म्हणतो. प्रत्येकाचं एक स्वप्न असतं, प्रत्येकाचं एक विजन असतं. तर प्रत्येकजण आपलं विजन अचीव करण्यासाठी वेगवेगळ्या रस्त्याने जात असतो. तर मी म्हणतो प्रत्येक रस्त्याला, प्रत्येक वळणाला एक नवीन नवीन अडचण, एक वेगवेगळा अडथळा येत असतो. तर आपल्याला कधी तो अडथळा पाहायला गेला तर तो कधी सुखाचा असतो, कधी दुःखाचा असतो, तर कधी आपल्याला अपयशातून तो पार करावा लागतो, तर कधी सुखातून सुद्धा जातो, कधी आपल्याला यश भेटतं, सुखातून म्हणजे कधी आपल्याला यश भेटतो, असा रस्ता. तर अशा रस्त्यातूनच माणूस घडत असतो. खरं माणूस घडतो तर या अशा अडथळ्यांमधून, अशा अनुभवांमधून, त्यालाच आपण अनुभव असं म्हणतो. मंडळी, आता फॉर एक्झाम्पल एखादी व्यक्ती, आता व्यक्ती ती डिमोटिवेट झाली, ते मोटिवेट होण्यासाठी मोटिवेशनल स्पीकरचे भाषण ऐकते. जेव्हा मोटिवेशनल स्पीकर वेगवेगळ्या अशा लोकांचे जेव्हा अशा कहाण्या सांगतो, अशा गोष्टी सांगतो, तेव्हा एक मनात एक अशी उभारी येते. म्हणजेच प्रत्येक माणूस, प्रत्येक दिवस किंवा प्रत्येक अडचण आपल्याला एक नवीन काहीतरी धडा शिकून जाते. तिलाच आपण एक अनुभव असं म्हणतो. जेव्हा आपण ते मोटिवेशनल स्पीकर त्यांचे वेगवेगळ्या लोकांचे जेव्हा ते अनुभव सांगतात, आपल्या आयुष्यात पण असे काही अडथळे आले असतील, त्यांना आपण फेस केलं असेल का, आपण त्या अडथळ्यांना जेव्हा आपल्या आयुष्यात जेव्हा आपण अडथळे आले का आपण डायरेक्ट रस्ता बदलला. मी म्हणतो रस्ता बदलण्यापेक्षा त्या जो अडथळा आलेला आहे त्याला तुम्ही तो फेस करा. म्हणजेच तो अडथळा, ती अडचण तुम्हाला आयुष्यात फार काही शिकून जाईल. तो अनुभव तुम्ही 10 लोकांना सांगणार, यार माझ्या आयुष्यात हा अडथळा आला होता, त्याच्यातून मी हा अनुभव घेतला, तर तुम्ही पण ते करा. आता फॉर एक्झाम्पल दोन व्यक्ती, एक शिकलेली व्यक्ती, एक नाही शिकलेली व्यक्ती. जी शिकलेली व्यक्ती ती फक्त पुस्तकातलं ज्ञान घेते, पण जी व्यक्ती शिकलेली नाही ती पूर्ण आयुष्यातलं ज्ञान घेते. तर माझ्या मते जी न शिकलेली व्यक्ती जी फक्त जीवनातलं ज्ञान घेते, दोघांचं जर जनरल नॉलेज पाहायला गेलं, दोघांचा जर अनुभव जर पाहायला गेलं, जी व्यक्ती शिकलेली तिच्याकडे फार नॉलेज आहे. आता फॉर एक्झाम्पल एखादी अशी व्यक्ती, तिला शाळेत उभं केलं, म्हणजे शाळेत जाणारी व्यक्ती तिला शाळेत उभं केलं, त्याचा शाळेतला पहिला दिवस, की सांग तुझ्याकडं काय काय अनुभव आहे, तू काय काय शिकला, तू कुठून आला, काय आला, त्याला दहा ओळीसुद्धा बोलता येत नाही, कारण त्यांनी अनुभवच घेतला नाही, त्यांनी त्याच्या जीवनातला अनुभवच घेतला नाही. तो काय सांगाल, मी या शाळेतून त्या शाळेत गेलो, त्या शाळेतून या शाळेत गेलो, या शाळेतून इथं आलो, बस एवढाच सांगाल. पण तोच अनुभव तुम्ही एका अशा व्यक्तीला विचारा, ती व्यक्ती शाळेतच गेली नाही, ती व्यक्ती तुम्हाला असं सांगाल, अशा गोष्टी सांगाल ना, तुम्हाला डायरेक्ट तुम्ही इमोशनल होणार, तुमच्या डोळ्यातून अश्रू येणार, कारण का त्या व्यक्तीने त्या गोष्टी फेस केलेल्या आहेत, ती व्यक्ती त्या अडचणींमधून गेलेली आहे. आता आपण बरेच असे म्हणतो की यार ते जे लोक आहेत ना ते शाळा पण शिकत नाहीत पण फार पैसे छापतात. ते पैसे का छापतात? कारण त्यांच्या आईवडिलांनी त्यांना लहानपणापासून पैसा कसा कमवायचा, हे शिकवलेलं आहे. पैशाची किंमत काय हे त्यांना माहिती आहे, म्हणून ती व्यक्ती आज चारचाकी गाड्यांमध्ये फिरतायत. म्हणजे अडचण, आपल्याला अडचण अडथळा हे माहितीच नाही. जेव्हा आपण अडचणींना, अडथळ्यांना, अशा संकटांना फेस करणार नाही तोपर्यंत आपल्याला अनुभव येणारच नाही. अनुभव हा आपल्याला स्वतः अनुभवावा लागतो, त्यालाच अनुभव असं म्हणतात. फॉर एक्झाम्पल, आता आपण बिझनेसवरती येऊया. आता एखादी व्यक्ती, तिचं शिक्षण पूर्ण झालं आणि शिक्षण पूर्ण झाल्यानंतर ती जॉब सर्च करते. ती जॉब का सर्च करते? आता फॉर एक्झाम्पल, ती जी व्यक्ती आहे तिने एवढं शिक्षण पूर्ण केलं, MBA केलं, त्याच्यानंतर तिने काय काय ते स्टार्टअप चालू केला पाहिजे. ती काय म्हणते, नाही मी काहीतरी अनुभव घेईल मग या सगळ्या गोष्टी चालू करेल. आता ती व्यक्ती काय करेल, एखादा जॉब करेल, जॉब करता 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 सांगाल नाही यार मी 2-1 वर्षांनी बिझनेस चालू करेल. 2 वर्षाचे 4 वर्ष होतील, 4 वर्षाचे 8 वर्ष होतील, 8 वर्षाचे 10 वर्ष, 10चे 15, 15चे 20, त्याचं आयुष्य पूर्ण ते जॉब करत करतच चालत जाईल, पण त्याचा बिझनेस कधीच चालू होणार नाही. म्हणजेच तो व्यक्ती त्यावेळेला त्या ठिकाणी काय म्हणणार माहिती का, त्याचा पगार बी एक तर वाढता राहील, पगार कमी होणार नाही. दुसरी गोष्ट, ती व्यक्ती अडचणींना फेस करण्यासाठी ती आता त्या गोष्टींसाठी ती बनलेली नसणार. म्हणजे अडचणी आपल्याला लहानपणापासून जेव्हा आपण त्यांना फेस करतो ना, आता फॉर एक्झाम्पल हत्ती आहे, हत्तीला तुम्ही बांधून ठेवलं, लहान हत्ती आहे, हत्तीचं लहान पिल्लू आहे, त्याला तुम्ही बांधून ठेवलं, ते किती मोठं झालं ना, ती त्या रस्सीला म्हणजे जे तुम्ही जे आवते बांधलेले आहे त्याला असं होणारच नाही, ते आवते तोडू शकत नाही. त्याला माहिती आहे की हे आवते माझ्यापासून तुटूच शकत नाही, बरोबर? तसं ती गोष्ट झालेली आहे. आता फॉर एक्झाम्पल तुम्ही जॉब करतायत ना, तुम्ही जॉबच करत राहणार. तुम्हाला माहिती आहे जॉब सुटला तर पैसा बिझनेस सेट व्हायला फार वेळ लागतो, कारण तुम्ही अडचणींना फेस करण्यासाठी एवढे सक्षम नाहीत, एवढी सामोरी नाही. त्याच्यामुळे तुम्ही एखादं काही चालू करताय तर तुम्ही लगेच सुरुवात करा, लगेच त्याच वेळेला सुरुवात करा, जेणेकरून तुमच्याकडे काहीतरी अनुभव तर येईल. फॉर एक्झाम्पल बिझनेस फेल जातोय, जाऊ द्या फेल, आता तुम्हाला तिथून काहीतरी शिकायला तर भेटेल, काही नवीन ज्या अडचणी तुम्ही ज्या फेस केल्या, जे संकट तुम्ही फेस केलेले, तुम्ही 10 लोकांना तर सांगणार, यार मी असं केलं होतं, तू असं नको करू, तू असं कर. मी म्हणतो तुमच्याकडं फॉर एक्झाम्पल 2 व्यक्ती, एक अपयशी झालेली आणि एक यशस्वी झालेली. मी म्हणतो तुम्ही दोघा व्यक्तींचं हे करा. आता जी अपयशी ठरलेली जी व्यक्ती, तुम्ही तिला विचारा, तू कोणत्या गोष्टी केल्या होत्या, तू ज्या त्या गोष्टी करून तू अपयशी झाला. आणि जो व्यक्ती यशस्वी झाले, तुम्ही त्याला जाऊन विचारा की दादा तू कोणत्या गोष्टी केल्या होत्या, कोणत्या कसं केलं होतं आणि काय केलं होतं, तू हे सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या. म्हणजेच दोघांचं नॉलेज घ्या. तर माझा म्हणण्याचा उद्देश एवढाच आहे की प्रत्येक दिवस सारखा नसतो, कोणता दिवस कसा येईल काय येईल, त्याच्यामुळे ती गोष्ट किंवा ती वेळ कधी केव्हा कशी चालू हे सांगता येत नाही. म्हणून अनुभव ही अशी गोष्ट आहे, आत्तापासून लगेच कामाला सुरुवात करा. कोणती गोष्ट असो, कोणतेही काम असो, त्याला नाही म्हणू नका. फॉर एक्झाम्पल, एखादा अवघड जरी काम असेल ना, करा सुरुवात, होऊ द्या, अनुभव येईल, काही ना काही अनुभव येईल. तर मंडळी, हा जो व्हिडिओ आहे हा जेवढा जास्त जास्त लोकांपर्यंत शेअर करता येईल तो शेअर करण्याचा प्रयत्न करा या व्हिडिओच्या मार्फत, जेणेकरून असे काही लोक मोटिवेट होतील किंवा मोटिवेट तर नाही म्हणणार, असे काही लोक त्यांचा अनुभव आहे तो एक दुसऱ्यांना शेअर करतील आणि लोक कामांना सुरुवात करतील. तर मंडळी, हा व्हिडिओ मी आता इथंच थांबतोय. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल ना तरच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.